परळीतील मतदान केंद्रावर राडा करणाऱ्या धनंजय मुंडे समर्थकावर कारवाई, कैलास फडवर गुन्हा दाखल. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या मतदानादरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना मारहाण प्रकरणी अखेर कैलास फडच्या विरोधात परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. हवेमध्ये गोळीबार केल्याप्रकरणी यापूर्वी कैलास फडला अटकसुद्धा झाली होती. कैलास फड हा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे नेते धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे. परळी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजसाहेब देशमुख यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या दरम्यान मतदाना दिवशी राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत असणाऱ्या माधव जाधव यांना बँक कॉलनी परिसरात कैलास फड आणि त्यांच्या साथीदारांनी मारहाण केली होती. मारहाण झाल्यानंतर माधव जाधव यांनी पोस्टाद्वारे तक्रार नोंदवली होती आणि याच प्रकरणात राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत असलेल्या पोलीस गार्डचा जबाब घेण्यात आला. त्यानुसार कैलास फडच्या विरोधामध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Parli.